सायन्सला दिला ट्विस्ट आपल्या क्रेझी किंग. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे क्रेझी किंग फॅमिलीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहे, सिक्रेट मेसेज. तर चला आपण एक्सपेरिमेंटला सुरू करू. तर चला मित्रांनो, आता आपल्याला एक्सपेरिमेंटसाठी एक व्हाईट पेज लागेल, त्यासोबत आपल्याला लागेल काहीतरी लिंबू आणि कॅन्डल. कॅन्डल नसली तर तुम्हाला लाईट बी घेऊ शकता, काही असं हे नाही. मी कॅन्डल घेतलेली आहे, तर मी कॅन्डल घेतली म्हणजे मला मॅच बॉक्स लागेलच. ओके, तर एवढे लागेल आपल्याकडे आणि एक वाटी लागेल. तर चला आपण सुरू करूया. तर चला मित्रांनो, मी माझा याच्यावर सिक्रेट मेसेज लिहिला आहे क्रेझी किंग. तर तुम्हाला बी ट्राय करायचं, तुम्ही तुमच्या वाला सिक्रेट मेसेज लिहू शकता. तर हे पाहू शकता तुम्ही, मी याच्या साहाय्याने इथं सिक्रेट मेसेज लिहिला आहे. तर याला काय करायचं आपल्याला 2 मिनिटं किंवा 3 मिनिटं हे पूर्ण सुकूस तर पुढं फॅन खाली ठेवा, नाही तर उन्हामध्ये ठेवायचं तर उन्हामध्ये ठेवू शकता. तर आता माझ्या भाऊ नाही, तुम्ही सध्या फॅन खाली ठेवतो. तर चला मित्रांनो, मी आता फॅन खाली याला 2-3 मिनिटं वाळवून देतो, तेवढं जाऊ. मित्रांनो, हे पाहू शकता आपल्याला याला 5 मिनिटं लागले सुकायला, पुरं सुकला. हे पाहू शकता तुम्ही, काय दिसतंय का? तर याला काय करायचं आता, आपल्या बल्ब जवळ घ्यायचं, अशा बल्ब जवळ, नाहीतर मेणबत्ती घेऊ शकता तुम्ही. तर माझ्या का आता मी मेणबत्ती होतोय बल्ब जागी, मेणबत्ती चांगली आहे, मेणबत्ती घेऊ शकता. चल, तर चला आता मी ना मेणबत्ती पेटवतो. चला चला, त्याच पुढे काय करायचं, जास्त जवळ न्यायचं, तेवढी हिट लागेल ना तेवढं याला जवळ न्यायचं. हे बघू शकता तुम्हाला थोडं थोडं दिसतंय बघ, याला टाइम लागतो. चला मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आता याच्यावर आम्ही हे केलं मेणबत्तीवर. तर हे पाहू शकता आमच्या म्हणून झेड जवळ आहे, पण तुम्ही पाहू शकता हे पहा, हे सायन्सचा जादू आहे, सायन्सचा फन आहे. तर तुम्हाला याच्यातून फक्त आता हे कलर दिसतोय, तर तुम्हाला याच्यामध्ये अलग कलरचा बी यूज करू शकता तुम्ही तर फनसाठी. तर कोणता बी कलर घेऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला जर असे एक्सपेरिमेंट पुढे पाहिजे असले, सपोज याच्यामध्ये मी एखादा दुसरा कलर मिक्स करू, तर कमेंटमध्ये सांगा, तुम्ही ते नक्की करेल.
आणि हे पहा, मागून पाहू शकता तुम्ही, हे काय झालंय आणि पुढून पहा, हे आपलं क्रेझी, हे माझा सिक्रेट मेसेज आहे. तर कमेंटमध्ये तर तुम्ही एक्सपेरिमेंट घरी ट्राय बी करू शकता. तर कमेंटमध्ये जरूर सांगा तुमचा सिक्रेट मेसेज काय. तर चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तुम्ही क्रेझी किंग फॅमिलीचा हिस्सा व्हा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.